Aditya, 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 Aditya. Prasik, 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 Prasik. Anush, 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 Anush. Monika, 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 Monika. संस्कृती, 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 संस्कृती. सोड सोड. संस्कृती. विधी, विधी. सोड सोड सोड. बघ बघ बघ. तेजस, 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 तेजस. इथं इथं काढाय तू. <laughs> टाळ्या रे, टाळ्या रे, टाळ्या रे. बघ बघ बघ. <laughs> दिव्यान, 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 दिव्यान. RV, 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 RV.
Priyal, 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 Priyal. Raunak, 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 Raunak. खोल, खोल, खोल. प्रणाली, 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 प्रणाली. युगान, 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 युगान. भाग्यश्री, भाग्यश्री. Wow Bhagyashree, good. Wow, टाळ्या वाजा हिच्यासाठी. बघ बघ. Reshma, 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 Reshma. Very good. Nice, nice, nice. Prithvi, Prithvi, Prithvi. Wow, Prithvi, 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 Prithvi. उघड, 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 बघ एकदा. व्हेरी गुड. थोडं चुकलं. वाव. रित्विक, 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 रित्विक. सोड, सोड, बघ. वाव. हान. साक्ष, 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 साक्ष. साची, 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 साची. बघ, बघ, हाती बघ. वा. दिव्यानी, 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 दिव्यानी आहे, बोला.
सोड सोड. बघ. Vedant, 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 Vedant. Arju, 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 Arju. Lavanya, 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 Lavanya. ए, हसू नका. लावण्या. Shweta, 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 Shwet. ये टाळ्या. एकदम accurate, very good Shweta. Harshita, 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 Harshita. Wow, good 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 good. O Yash, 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 Yash. Wow, Yash, good good good. Sir, Vishal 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 sir. डोळे बंद करा, बघून घ्या एकदा परत.
ए, हसाल नको बाई.
नाही असं.
जोडणे या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे आपली हर्षिता. हर्षिताला विनंती आहे, हर्षिता ना, तिला विनंती आहे, तिने पुढे यायचं. हर्षिता आणि सरांच्या हस्ते माननीय मुख्याध्यापक उके सर यांना विनंती आहे, त्यांनी तिला फूल देऊन तिचा सन्मान करावा. हर्षिता त्यानंतर स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलाय श्वेता परतेती. तिला विनंती आहे, तिने पुढे, तिला विनंती आहे, माननीय मुख्याध्यापक उके सरांच्या हस्ते फुलगुच्छ घ्यायचा आहे. श्वेता परतेती. प्रथम क्रमांक.